तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट,
जय मल्हार.
येळकोट येळकोट, जय मल्हार. आरक्षण कसा कसा देत नाही. येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येथे जालना येथे धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी, अंमलबजावणी व्हावी यासाठी आमचे सहकारी बंधू श्री दीपक बोराडे हे 15 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. परंतु हे निर्लज्ज सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन अद्यापही त्यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही यांनी केलेली नाही. सन्माननीय देवेंद्र फडणवीस आता म्हणतायत की धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी हे कायद्यात आम्ही करू शकत नाही. मग 2014 साली ज्यावेळेस बारामती येथे सभा झाली होती त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की धनगर समाजाला, धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यावरती आमचा अभ्यास झालेला आहे आणि आम्ही धनगर समाजाला आरक्षण मिळवून देऊ, तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा. त्यानंतर समाज बांधव हा पक्षाच्या, भाजप पक्षाच्या मागे उभा राहून समाजाने त्यांना सत्तेत आणलं, परंतु सत्तेत बसल्यानंतर त्यांनी आरक्षणाचा मुद्दा हे विसरून गेले. आमचे उपोषणकर्ते 15 दिवसापासून त्या ठिकाणी उपोषणाला बसले असून देखील तरी देखील त्यांना अद्याप न्याय मिळाला नाही. आमची मागणी काय? आमची मागणी आम्हाला काही नवं नाही पाहिजे, आम्हाला कोणाच्या ताटातलं नाही पाहिजे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधानाने दिलं आहे ते आम्हाला आमचं पाहिजे. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय, आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाही किंवा आम्ही काही नवीन मागत नाही. जे आमचं आहे ते आम्हाला द्यायला तुम्हाला काय अडथळा आहे? Maharashtra सोडला तर संपूर्ण देशामध्ये धनगर समाजाला आरक्षण आहे, मग या Maharashtra त का नाही? या राजकीय पुढाऱ्यांनीच फक्त धनगर समाजाचा प्रत्येक ठिकाणी वापर केला आहे, परंतु कुठलाही पक्ष असो, कुठलाच पक्षाचा नेता धनगर समाजाला त्या ठिकाणी पाठिंबा देत नाही आहे. तुम्ही बघत असाल टीव्हीवरती, चॅनलवरती एवढा मोठा 9 लाख लोक त्या ठिकाणी जालन्याला एकत्रित आले, परंतु कुठल्याही मीडियाने त्या ठिकाणी live कव्हरेज केलं नाही. का धनगर समाजाला तुम्ही एवढं मागे का ठेवताय? धनगर समाजातील मुलांनी मुलींनी शिक्षण करू नये, त्यांना नोकऱ्या लागू नये का? आम्ही आमच्या हक्काची लढाई लढतोय. आमचे उपोषणकर्ते 15 दिवसापासून त्या ठिकाणी उपोषणाला बसले. रात्री त्यांची तब्येत पूर्ण खालावली होती, परंतु या सरकारला आम्ही धनगर समाजाच्या वतीने इशारा देतोय की जर आमच्या समाज बांधवाला त्या उपोषणकर्त्यांना जर जीवाचं काही बरं वाईट झालं तर या Maharashtra तील प्रत्येक धनगर बांधव हा पेटून उठेल आणि या सरकारला ते महागात पडेल, एवढं या ठिकाणी थांबतो.